राज्यातही विविध जिल्ह्यांमध्ये गावागावात विकसित भारत संकल्प यात्रा पोहोचत आहे. राज्यात विविध ठिकाणी पंतप्रधानांच्या लाभार्थी संवादानिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमात अनेक केंद्रीय मंत्र्यांनी सहभाग घेतला.
जिल्ह्यात मालवण तालुक्यात देऊळवाडा इथं विकसित भारत संकल्प यात्रेत केंद्रीय मंत्री नारायण राणे सहभागी झाले. देशातला प्रत्येक नागरिक सुखा समाधानानं जगेल यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रयत्नशील आहेत. विविध योजना राबवताना सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनाचा त्यांनी बारकाईनं अभ्यास केला आहे, असे गौरवोद्गार राणे यांनी यावेळी काढले. हे संपूर्ण गाव कुपोषणमुक्त तसंच क्षयरोगमुक्त करण्याचा संकल्प त्यांनी यावेळी गावकऱ्यांसमवेत केला.
बाळंतपणाच्या वेळेला त्यानंतर औषधासाठी, बालकासाठी कशी मदत झाली, एवढ्या बारकाईने देशाच्या आतापर्यंतच्या कोणत्याही पंतप्रधानांनी कधी पाहिलं नाही. लोक कशी जगताय, लोकांच्या अडचणी काय आहेत, त्यांना काय दिलं म्हणजे ते चांगले जगू शकतात. माझा भारतीय नागरिक सुख, समाधान आणि आनंदाने आत्मनिर्भरतेने जगला पाहिजे हे मोदींना वाटतंय, म्हणून तसं मोदी काम करताय.
नाशिक जिल्ह्यातल्या निफाड तालुक्यातील ओझर इथं डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते विविध योजनांची माहिती देणाऱ्या स्टॉलचं उद्घाटन करण्यात आलं. त्यांनी नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेतल्या आणि त्याबाबत उपाययोजना करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. कार्यक्रमस्थळी आयोजित आरोग्य शिबिरात वैद्यकीय तपासणी करण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
business साठी आवश्यकता होती, काही कर्ज उपलब्ध करून दिलं आपल्या नगर परिषदेने आणि PM स्वनिधीमार्फत त्याचा लाभ मला मिळाला आणि कॅनरा बँकेमार्फत लवकरात लवकर त्याचा अप्रुव्हल मला मिळून माझ्या व्यवसायाला गती मिळाली आणि त्याबद्दल मी नगर परिषदेचे PM स्वनिधीचे आणि पंतप्रधानांचे आभार मानतो.
जालन्यात भोकरदन तालुक्यातल्या मलकापूर या गावात केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमात विविध योजनांचे स्टॉल्स लावून योजनांची माहिती देण्यात आली, तसंच पात्र लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात आली.
प्रत्यक्षपणानं मोदीजी जे कोणी लाभार्थी असतील त्या लाभार्थ्याशी चर्चा करतात, ज्यांना लाभ मिळाला त्याचा आम्हाला काय उपयोग झाला आणि या अगोदर का होत नव्हता हे लाभार्थी स्वतःहून या देशाच्या प्रधानमंत्र्याला सांगतात. आणि ज्यांना याचा लाभ मिळाला नसन त्यांचे फॉर्मसुद्धा या ठिकाणी भरून घेतले जातात आणि पुढच्या काळात त्यांना लाभ देण्याचं काम या अधिकाऱ्यांच्या मार्फत केलं जातं. एकूणच 14 ते 23 पर्यंत मोदीजीच्या कार्यकाळामध्ये जेवढं काम मोदीजींनी केलं त्या कामाची चर्चासुद्धा जनतेमध्ये आहे आणि त्यामुळे एक लाभदायक अशा प्रकारची ही यात्रा निघालेली आहे आणि मोदीजीच्या नेतृत्वावर या देशातल्या लोकांनी विश्वास टाकलेला आहे.
लाभार्थी संवाद कार्यक्रमात बुलडाणा इथून केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड सहभागी झाले. देशाला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्याचा पंतप्रधानांचा संकल्प असून या उपक्रमात सर्वांनी सहभागी होण्याचं आवाहन कराड यांनी यावेळी केलं.
सर्वांनी संकल्प म्हणून एक शपथ घेतली. या शपथेचा एकमेव उद्देश असा होता की आम्ही सर्वजण काम करू आणि आमचा भाग, आमच्या भागातील नागरिक यांना विकसित होण्यासाठी प्रयत्न करू आणि जे प्रधानमंत्रीजींनी जे संकल्प केलेला आहे 2047 पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवायचं, तर ह्या विकसित राष्ट्र बनवण्याची चळवळ, हे विकसित राष्ट्र बनवण्याचं जन आंदोलन प्रत्येकाच्या मनात जावं, मनातून सर्वांनी काम करावं, असं सुद्धा आम्ही संकल्प केलेला आहे.
यानंतर केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांनी मेरी कहानी मेरी जुबानी अंतर्गत मनोगत व्यक्त केलं.
मला प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत लाभ मिळालेला आहे. मला अनुदान रक्कम बांधकाम विभागाअंतर्गत 1,20,000 मिळालेले आहे. प्लस रोजगार हमी अंतर्गत 24,000, प्लस स्वच्छ भारत अंतर्गत 12,000 असे 1,55,000 निधी मिळालेला आहे. माझे घरकुल पहिले कुळाचे होते, आता मला स्लॅबचे घर मिळालेले आहे. माझे स्वप्न साकार झालेले आहे.
मी उज्ज्वला योजनेची लाभार्थी आहे आणि या योजनेचा लाभ मी घेत आहे. या योजनेमुळे मला उज्ज्वला योजनेचे गॅस सिगडी सिलेंडर हे 100 रुपयात मिळालेले आहे. वर्षाकाठी मला 12 सिलेंडर मिळतात आणि महिन्याअखेर मला 300 रुपयाची सबसिडी माझ्या बँक खात्यावर परत येते. या माध्यमातून मी नरेंद्र मोदी साहेबांचे आभार मानते की आमच्यासारख्या गोर गरीब लोकांसाठी त्यांनी ही योजना आणली.
पालघरमधील वसई तालुक्यात विकसित भारत संकल्प यात्रेनिमित्त खोचिवडे ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात आयोजित कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक उपस्थित होते. सरकारच्या विविध योजना नागरिकांपर्यंत पोहोचल्या तरच गावांचा विकास होऊ शकेल, परिणामी देशाचा विकास होईल असं नाईक यांनी यावेळी सांगितलं.
वरवर काय होतं की जेव्हा गावात सगळे ऑफिसर येतात, साधारण ऑफिसमध्ये जायची नागरिकाला गरज पडत नाही आणि त्याचा प्रत्येक इथं सगळ्या या याच्यात जवळजवळ 7 लाख गावामध्ये ही यात्रा आज होत आहे. अजून काही दिवस शिल्लक आहेत आणि यामुळे एक जनजागृती झाली आहे की ह्या ह्या स्कीम्स आहेत आणि मी त्या स्कीममध्ये बसून मला ती घ्यायला पाहिजे आणि ती लगेच ती त्यांना रजिस्टर करून इथं मिळाली. हा त्याचा उद्देश होता आणि तो उद्देश सर्वार्थाने सफल झाला आहे असं मला वाटतं.
श्रीराम समर्थ या गटातून जे आम्हाला RF मिळालेला आहे 30,000, त्यातून आम्ही महिलांनी बऱ्यापैकी स्वतःचे गृहउद्योग चालू केलेले आहेत. मीही माझा ड्रेस मटेरियलचा उद्योग सुरू केलेला आहे आणि त्यातून मला खूप प्रॉफिट मिळते आहे आणि मला पुन्हा ते लोन फेडण्यासाठी किंवा हे फेडण्यासाठी मला कोणाची गरज वाटत नाही आहे आणि मी ते माझ्या स्वतःच्या व्यवसायातून ते फेडत आहे आणि छान प्रकारे माझा हा व्यवसाय सुरू आहे.
आम्हाला उमेद अभियानातून आम्हाला कर्ज मिळालं, त्याच्यातून मी घरघंटी घेतली. त्या घरघंटीतून मला माझ्या संसाराला भरपूर हातभार लागला आणि सर्व गावातील बहुतेक सर्व दळणं माझ्या घरीच येतात. त्यामुळे मी एकदम खुश आहे. म्हणजे माझा दिवस कसा जातो मला कळत नाही. अख्खा म्हणजे घरातलं घर सांभाळून आणि दळणं करून मी संसार सांभाळते.